चला मित्रांनो, आज आपण एक ब्लॉग बनवणार आहे मित्रांनो.
आज थोड्या मेंढ्या लटकल्या आहेत म्हणून सुनी आता ब्लॉग काढणार आहे मित्रांनो. आमच्याकडे हे बघा, पाण्याचं वातावरण बी खूप आहे. पाणी बी आम्हाला खूप त्रास देतोय मित्रांनो.
मागच्या दिवसचा जो व्हिडिओ टाकला होता मित्रांनो मी, त्या व्हिडिओला खूप सपोर्ट केला मित्रांनो. ते व्हिडिओ माझं यूज 2000 यूज झालं मित्रांनो. तसंच आपल्या व्हिडिओला <clears throat> सपोर्ट करा मित्रांनो. आता हा पण व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो मी मेंढ्यांवरतीच. जेवढ्या बी मेंढपाळ समाजाच्या मेंढ्या असतील मित्रांनो, ज्या बी आता या महिन्यात जे बी मेंढपाळ उठत असतील, जे उठतील त्यांचा फायदा जे आणि जे नाही उठतील त्यांचा पण फायदा जे. जे असं आहे त्याच्यावर पण धोरण आहे आणि उठायवर पण धोरण आहे मित्रांनो. कारण की ज्या एका टायमाला जर चांगला पाऊस चालला, झडी झडगण कधी लावलं, झडी झडगणाच्या कामात उठेल फायदा राहत नाही मित्रांनो. म्हणजे कसे, कारण की मेंढ्या पण चरत नाही, काय नाही, ते गाळा माटीचे पुरे चिखल पडते, पुरे चिखल्या पडते मेंढ्यांना मित्रांनो. चिखलामध्ये काही खरं राहतं का गाळे माटाचं? आणि ते ठाऊक जागेने जे बसेल राहतं मित्रांनो, जे कसं बसेल राहते म्हणजे कारण की कडक जागेवर राहतं, त्यांना ना कशाचाच आसरा राहत, म्हणजे गाळाचा आसरा पडत नाही, कडक जागेवर राहतात ना त्या मेंढ्या राहतात, गळक्या वगैरे राहतात त्या मेंढ्या थोड्या खराब होऊन जातात. बरं, मेंढ्यांचं पाय खराब होत नाही मित्रांनो. आणि आमच्याकडं पासांना पुरा काटवाने मित्रांनो, हे असे काटे आहेत पुरे सगळं आमच्याकडं, हे पाहून घ्या, हे असे काटे आहेत. आता धरणामध्ये आलो मित्रांनो, जिथं वरती मला धरणामध्ये आल्यानंतर व्हिडिओ काढायला बनत मित्रांनो, नाही वेळ भेटत नाही मला.
आता इकडे वरती कधी गेलो मी, ते डोंगर दिसते का पाय
तिकडे, तर मग व्हिडिओ काढाय टाळाच नाही मग. असे जनावर बी किदरावतात मित्रांनो, नाही साधं काम. इकडे खालती आलो का मग जनावर बी दाखवत नाही, इकडे मोकार आहे, त्यामुळं मग इकडं आपण मस्त व्हिडिओ काढायचं काम इकडेच करून घेतो आपण आणि संध्याकाळी मस्त अपलोड करून देतो. अपलोड केल्यानंतर मग तिथून का आपल्याला डाटा वगैरे आता अपडेटमध्ये टाकून देतो मित्रांनो मी, म्हणजे यूट्यूबमध्ये अपडेट करून देतो मी. तर मग ते डाटा बंद करून घेतो मी. डाटा बंद केल्यानंतर मग ते संध्याकाळी डाटा उघडला, मग संध्याकाळीच पडतं ते व्हिडिओ <laughs> यूट्यूबला, मग ते संध्याकाळी तुम्हाला पाहायला भेटतं मित्रांनो. आणि एका टायमाला मध्ये पण टाकून देतो मी, जर व्हिडिओ शूटिंग.